एप्रिल जागतिक पुस्तक दिन आपल्या जिजामाता विद्यालयामध्ये आपण सर्वजण अतिशय उत्साहानं साजरा करत आहोत. खरं तर पुस्तकाचं महत्त्व आणि महात्म्य हे फार पूर्वीपासून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं गेलेलं आहे. जी लोकं पुस्तकं वाचतात त्यांची मस्तकं ठिकाणावर राहतात आणि ज्यांची मस्तकं ठिकाणावरती आहेत त्यांना कोणासमोरही नतमस्तक व्हायची वेळ येत नाही. जागतिक पुस्तक दिनासारखा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम जो आहे तो आपण आपल्या विद्यालयामध्ये का साजरा करायचा? तर वाचन लहानपणी आनंद देतं, प्रौढावस्थेमध्ये अनेक अनिष्ट रूढी परंपरापासून आपलं संरक्षण करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण ज्ञानी बनतो. त्यामुळं अनेक पुस्तकं आपल्या ग्रंथालयामध्ये आहेत, ती आपण सर्वांनी त्याचं वाचन करणं ही काळाची गरज आहे. खरं तर वाचनामुळं अनेक प्रकांड पंडित, अनेक नेते, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक अनेक क्षेत्रामध्ये बलाढ्य आणि अतिशय कर्तृत्ववान लोक निर्माण झाले. कशामुळं सांगा बरं? पुस्तकं वाचल्यामुळं. आता आपल्या या संस्थेच्या आणि त्याचबरोबर आपल्या विद्यालयाच्या मार्गदर्शिका स्वर्गीय कुसुमताई नायकवडी यांनासुद्धा वाचन प्रिय होतं. मुख्याध्यापिका म्हणून त्यांच्या कार्यकर्तृत्वामध्ये त्यांनी काय केलं, सगळ्यात जास्त पुस्तकं वाचन केली आणि त्यामुळं ज्यावेळेला आपण वाचन करतो त्यावेळेला आपली बुद्धी प्रगल्भ होते. आपल्या संस्थेचे संस्थापक क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी त्यांच्यावरती हे एक छोटी पुस्तिका आहे. किती जणींनी हे पुस्तक वाचले किंवा ह्या पुस्तकाचं वाचन घेतलेलं आहे? Books are your real friends. ग्रंथ हेच गुरु आणि ग्रंथ हेच मित्र. ज्या वेळेला तुम्ही तुम्हाला वेळ असतो त्यावेळेला एक तरी पुस्तक लिहायचं किंवा वाचायचं. तुम्ही पुस्तक लिहा, मी नंतरच्या कालावधीसाठी सांगते तुम्हाला, पण दिसा माझी काहीतरी लिहित जावे आणि वाचावे असं म्हटलेलं आहे. प्रत्येक दिवशी थोडं तरी वाचन करा आणि काहीतरी लेखन करा, डायरी लिहा आणि पुस्तक वाचनाचे अनेक फायदे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये, विद्यार्थी दशेमध्येच पुस्तकं वाचली की पुढं जाऊन तुम्हाला त्याचे खूप फायदे होतात. त्याच्यानंतर तुम्हाला अनेक स्पर्धा परीक्षामध्ये त्याचा फायदा होतो. ही जी पुस्तकं आहेत ही वाचल्यानंतर आपल्या सर्वांच्या बौद्धिक क्षमतेमध्येच फरक पडतो असं नाही, तर आपल्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये सुद्धा फरक पडतो. तुमचा व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि त्यासाठी पुस्तक वाचणं अतिशय महत्त्वाचं आहे. मराठी असू दे, हिंदी असू दे, इंग्रजी असू दे, सर्व भाषामधलं वाचन तुम्हाला यायला पाहिजे. सर्व भाषेतील साहित्यिक आपल्याला माहिती पाहिजेत. अगदी मराठीच्या प्रकयात्री पु ल देशपांडे किंवा अनेक लोक, अगदी कविता असतील, ना दो महानवरांच्या असतील किंवा अनेक लोकांच्या कविता असतील, गद्य पद्य हे तुम्हाला वाचता आलं पाहिजे. तुमच्या वाचनावरून, तुमच्या उच्चारावरून तुमची विद्वत्ता कळत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे पुस्तक आहे, मी तुम्हाला जाणीवपूर्वक त्याच्यावर तर चित्र दाखवते, सर्वांना दिसते.
हे क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्यावरती जवळजवळ अठ्ठ्याऐंशी विचारांचं हे छोटी पुस्तिका आहे, पॉकेट बुक. ते तुम्ही सहज जवळ ठेवू शकता आणि वारंवार ह्याच्यातले विचार जे आहेत ते तुम्ही ग्रहण करून ते अंमलात आणू शकता. ह्याच्यातले विचार पण त्याचबरोबर मी अजून एक दुसरं पुस्तक हे तुमच्यासमोर दाखवते. आपल्या क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णांचे जे सहकारी होते जीवाभावाचे, अहिर जयवंत अहिर मामा, त्यांना आपण सगळे मामा म्हणत असू, त्यांनी लिहिलेले हे दोन भाग, भाग एक आणि भाग दोन, ही पुस्तकं वाचलेत असे किती विद्यार्थी आहेत? हातवरती करा. हे पुस्तक वाचलेलं मला फक्त दोन तीन हात वरती दिसत आहेत. इकडं किती हात वरती आहेत? हे पुस्तक ज्यांनी बघितलंय जवळून, हाताळलंय किंवा वाचलंय असे किती जण आहेत? अरे बाळानो, आपण ज्यांच्यामुळे इथं आहोत त्यांचं पुस्तक तुम्ही वाचणं गरजेचं आहे की नाही? जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचं आपण पारायण करतो, वाचतो वारंवार, तसं ह्या पुस्तकांचं वाचन झालं पाहिजे की नाही? ग्रंथालयामध्ये आपल्याकडे ही पुस्तकं आहेत, नसेल तर मी येत्या वर्षामध्ये हा उपक्रम सुरू करते. रोज एक पाण्याचं प्रकट वाचन होईल परिपाठाला. लक्षात आलं? म्हणजे महान व्यक्ती आपल्या जवळच्या ज्या आहेत त्यांचं पुस्तक वाचणं गरजेचं आहे की नाही? त्यांच्या चरित्राचं, त्यांनी काय केलं, काय इतिहास घडवला, कशा पद्धतीनं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं, घरादारावरती तुळशीपत्र ठेवून, मग ते तुम्ही वाचलं पाहिजे की नाही? त्यांच्यामधले काही गुण असतात चांगले, त्याचे आदर्श घेतले पाहिजे, तर आपलं भावी जीवन सुखकर होईल. मग याच्यामध्ये जे अठ्ठ्याऐंशी विचाराचं हे जे छोटं पुस्तक आहे त्यातले काय विचार आहेत बघा. क्रांतीवीर विचार दर्शन असं म्हटलेलं आहे. स्वातंत्र्य चळवळ गतिमान करण्यासाठी, प्रतिसरकारच्या कामाचा गाडा हाकण्यासाठी पैशांची नितांत आवश्यकता आहे, परंतु हा पैसा आपण खाजगी श्रीमंत व्यक्तीकडून न गोळा करता सरकारी तिजोरीतून घ्यावा, म्हणजे त्या काळच्या इंग्रजांकडून. आणि तरी इंग्रजांनी तो काही इंग्लंडवरून आणलेला नव्हता, याच देशातील गोरगरीब जनतेचा हा पैसा असून देशाच्या स्वराज्यासाठीच त्याचा वापर आपण करणार आहोत. एक प्रकारे इंग्रजांच्या तिजोरीतील पैसा आपण सत्कारणी लावणार आहोत. हा पहिला विचार आहे अठ्ठ्याऐंशी विचारापैकी. दुसरा, ब्रिटिश सरकार जसे आमचे शत्रू आहेत त्याचप्रमाणे गावातील टगे, गुन्हेगार, दरोडेखोर, पोलिसांचे खबरे, लाचखाऊ अधिकारी, महिलांवर अत्याचार करणारे समाजकंटक, गरीब जनतेच्या अज्ञानाचा फायदा घेऊन आपला स्वार्थ साधणारे बंधू हे सुद्धा आमचे शत्रू आहेत. या साऱ्यांचा धडा शिकवल्याशिवाय साऱ्यांना आम्ही स्वस्थ राहणार नाही. आमच्या प्रति सरकारचा तो एक मुख्य कार्यक्रम आहे. क्रांतिसिंहांच्या स्वप्नातील ग्रामराज्यासाठी हे आवश्यक आहे. तिसरा विचार काय आहे बघा क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णांच्या मनातील. पारतंत्र्यांचा अंधार गाडून स्वातंत्र्याचा सूर्यप्रकाश भारतमातेच्या अंगाखांद्यावर विराजमान होण्यासाठी आम्ही जिकिरीचा लढा देत आहोत. अंधारा रात्री जीवाची बाजी लावून डोळ्यात तेल घालून राणावनातून वनवासीसारखे भटकत आहोत. आम्हाला खात्री आहे एक ना एक दिवस ब्रिटिशांच्या जोखडातून आमच्या प्रिय भारतमातेची मुक्तता होईलच. त्या सोनेरी दिवसाची आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. असे विचार जे आहेत ते तुम्ही वाचले पाहिजेत की नाही मुलींनो? हे पुस्तक माझ्याकडे अशा दोन प्रती आहेत, तुम्हाला ज्यांना पाहिजे त्यांनी ते घेऊन जायचं. ग्रंथालयात अशा पॉकेट बुकची अवेलेबिलिटी किंवा उपलब्धता वाढवण्यासाठी मी प्रयत्न करेन. तुम्ही प्रत्येकाने हे वाचन करणं अत्यावश्यक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे पुस्तक आहे क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडींच्या भाग एक आणि भाग दोन ह्याचं प्रकट वाचनसुद्धा घ्यायचं आहे. आजच्या जागतिक पुस्तक दिनानिमित्त एक मला आवर्जून सांगावीशी गोष्ट अशी, गेल्या आठवड्यामध्ये आपल्याकडं बार्टीचे महासंचालक सन्माननीय डॉक्टर सुनील वारे साहेब आले होते आणि त्यांनी आपल्या विद्यालयाला भारताचे संविधान हे पुस्तक भेट दिले. तुमच्यापैकी किती जणांनी अगोदर भारताचे संविधान हे पुस्तक हाताळले किंवा वाचले? बघा, हातवरती करा इकडे. हे पुस्तक तुम्ही बघितलंय का? नाही बघितलेलं. म्हणजे आपण ज्या घटनेमुळं किंवा संविधानामुळं आपला देश एका चौकटीतून चालतो, कायदे अबाधित आहेत आणि त्या कायद्यानुसार आपलं राज्य चालतंय, ती घटना म्हणजे काय, राज्यघटना म्हणजे काय, संविधान, त्याचं प्रिॲम्बल म्हणजे प्रास्ताविका, प्रास्ताविका तुम्हाला सगळ्यांना पाठ असेल, बरोबर आहे ना? पण ते संविधानामध्ये किती कलमं आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. ती कशी लिहिलेली आहे हे संविधान. जगातील सर्वश्रेष्ठ घटनांचा अभ्यास करून योग्य आणि चांगल्या पद्धतीच्या घटना एकत्रित करून जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस ज्याचं लेखनकाम चाललं अशी ही भारताची राज्यघटना, याच्यामध्ये अनेक कलमं आहेत. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता याद्वारे आपण भारताचा राज्यकारभार करतोय आणि आपलं हे जगातील सगळ्यात मोठं लोकशाही गणराज्य जे चालतंय ते कशावर चालतंय सांगा बरं? संविधान. आणि हे संविधान तुम्ही वाचणं गरजेचं आहे की नाही? आणि हे पुस्तक आपल्या घरी पाहिजे, आपल्या ग्रंथालयात पाहिजे. म्हणून शासनानं हर घर संविधान हा उपक्रम राबवायचं ठरवलेलं आहे. हर घर संविधान, हर पाठशाला संविधान, प्रत्येक शाळेत संविधानाची प्रत पाहिजे, प्रत्येक घरामध्ये संविधानाची प्रत पाहिजे, प्रत्येकानं ते वाचलं पाहिजे. संविधान म्हणजे काय? म्हणजे तुम्ही कॉन्फिडन्सनं किंवा स्वतःला आपल्या संरक्षणाचे काय कायदे आहेत हे माहिती पडतील, मुलींचे, महिलांचे संरक्षणाबद्दलचे, आणि त्यानुसार तुम्ही समाजात राहू शकाल. लक्षात आलं? त्यामुळे संविधानसुद्धा आता ही जी प्रत आहे ती तुम्हाला सगळ्यांना हाताळायला मिळणार आहे टप्प्याटप्प्यानं. आलं लक्षात? त्यामुळे सगळ्या विद्यार्थिनींनी ही आपली भारताचे संविधान जे आहे ते त्यांनी आपल्याला भेट दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा छोटा पूर्णाकृती पुतळासुद्धा विद्यालयास भेट दिलेला आहे. दुसरं महत्त्वाचं, क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय वैभवकाका नायकवडी यांनी त्यांचं तिथं स्वागत केलं आणि आपल्या पूर्ण संस्थेचा इतिहास, अण्णांचा इतिहास तिथं आपल्याला त्यांनी माहिती दिली. आणि बार्टीचे महासंचालक सन्माननीय सुनील वारे साहेब यांना अत्यानंद झाला की एवढी चांगली संस्था की जी प्रत्यक्ष शाहू फुले आंबेडकरांच्या कृतिशील वारस म्हणून जे विचारांना चालते आहे आणि त्यामुळं आपण सर्वांनीच आपण त्यांचे सगळ्यांनी आदर्श घेऊन आपण त्यांचे वारसदार म्हणून काम करायचं असेल तर ही पुस्तकं आपण प्रत्येकानं वाचली पाहिजेत. आता त्याच्यामध्ये भाग एक आणि दोन क्रांतीवीर नागनाथअण्णा हे जे पुस्तक आहे ते प्रत्येकाच्या, किती जणींच्या घरी हे पुस्तक आहे? हे पुस्तक असणारे किती विद्यार्थिनी फार हाताच्या बोटावर मोजण्यात की कमी आहेत. तर तुम्ही अजूनही ज्यांच्या घरी हे पुस्तक नाही त्या सर्वांनी हे पुस्तक घ्यायचं आहे. भारताचे संविधान हे पुस्तक तर प्रत्येकीनं आपल्या वडिलांना सांगून एक भेट म्हणून आपल्याला हर घर संविधानमध्ये शासन आपल्यापर्यंत देईल असं नाही, पण आपण मात्र ते आवर्जून घ्यायचं आहे. ह्या संविधानामध्ये जे जे आहे ते आपण सर्वांनी आत्मसात करण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यानुसार चालण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहूया. आजच्या पुस्तक दिनाच्या, जागतिक पुस्तक दिनाच्या माझ्या सर्व ब्रिलियंट, जिनियस, गोड आणि अभ्यासू मुलींना आमच्या विद्यालयाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.